हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज मी एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे. आपले सगळ्यांचे अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे तो घर. प्रत्येकाला वाटते आपले स्वप्नातलं एक घर असावं, छान घर असावं. प्रत्येकाचीच इच्छा आहे आणि इच्छा असण्यात काही चूक नाही आहे. पण कधी कधी काय होते, लोकाला दाखवण्यासाठी आपले चुलते असतील, गावातले लोक असतील म्हणून गावात लोक बांधतात. हे खरोखर मी बघितलेले एका माणसाची गोष्ट तुम्हाला सांगते. गोष्ट नव्हे, खरी घडलेली, नुकतीच ती दहा पंधरा वर्षातली गोष्ट आहे. त्यामुळे आमच्याकडे का नाही एक बिहारी कुटुंब होतं. ते भेळपुरी विकायचे. भेळपुरीची गाडी होती त्यांची. अगदी एका खोलीत राहायचे, नवरा बायको दोन मुलं. त्यांचे बिहारकडे थोडीशी शेती होती. म्हणजे वडिलांनी सगळे मुलांना, बरीच मुलं, प्रत्येकाला काही थोडी थोडी शेती दिलेली होती. हे माणसाचं एकच स्वप्न होतं, गावाकडे घर बांधायचं. आणि असं घर बांधायचं म्हणजे सगळे थक्क व्हायला पाहिजे बघून. हा राहतो इथे, हा मिरजेत राहत होता. बायको त्याच्याबरोबरच आहे, दोन मुलं आहेत, एका खोलीत राहत होते. भेळपुरीची गाडी छान चालत होती, माणूस बोलायला चालायला चांगला होता. माझ्या मिस्टरांचा मित्रच होता तो, त्यामुळे आम्हाला जवळचा परिचय होता. मग त्याचे मुलांना शाळेसाठी वगैरे आमच्या शाळेत घातलं होतं का, म्हणजे आपल्याकडे काही हिंदी माध्यम नाही आहे, मराठीत त्यांना काही जमणार नाही म्हणताना इंग्लिश मीडियमला घातलेला होता. त्यामुळे आमचा परिचय झाला होता. आणि असं करून त्यांना पै पै साठवून लागला तर कर्ज काढून गावाकडे शेतात घर बांधला. बांधला म्हणजे खूप मोठं आहे बघा. त्याला जागेला काही पैसा पडला नाही, त्याला वडिलांनी दिलेली जागा होती, पण तो बांधायला खर्च पडतोच की. भरपूर भव्य दिव्य त्याचं स्वप्नच होतं. कशासाठी? लोकांना दाखवण्यासाठी. तो काही तिथे जाऊन राहणार होता का? नाही. कधी वर्षात गेला तरी एक दोन दिवस. आणि भेळेची गाडी म्हणजे माहीत आहे तुम्हाला, एक दिवस नसला की त्या दिवशीचं नुकसान होते. तसं असताना फक्त ईर्षेपोटी लोकाला दाखवण्यासाठी तर आणि त्याचं काही घर बांधून लगेच झालं नाही, त्याला दहा बारा वर्ष लागली. म्हणजे पैसा पाहिजेच की, पैसा पाहिजे तसा. नंतर प्लास्टरिंग आणि केवढं मोठं घर, अगदी भव्य दिव्य असं घर, दोन तीन मजल्यांचं घर.
हां, जाला बांधून अजूनही प्लॅस्टरिंग बाकीचे होतं करायला, पैसे नको का, एवढं सोपं आहे का? हां, असं करून तो रिअली थकून गेला माणूस. वय होत गेले गत काम कमी होत जाते. आणि हल्लीची मुलं काही, हा गाडी चालवत होता म्हणून मुलं काही गाडी चालवायला तयार नव्हती. मुलं थोडंफार शिकून एम I D C तिकडे तिकडे कामाला लागली आणि गावाकडे तर घर पडूनच. आणि त्याच्याशिवाय तर खेडेगाव असल्यामुळे तिथे काही भाडेला काही देण्यासारखं नाही, म्हणजे त्यातनं काही उत्पन्न निघण्यासारखं काहीच नव्हतं. त्यामुळे फक्त लोकाला दाखवण्यासाठी आपले भाऊबंद असतील किंवा गावातली माणसं असेल, लोकांनी म्हणावं हा बघा केवढं बांधला म्हणून, एवढेसाठी त्यानं एवढं घर बांधलं आणि घर पडून तसंच आहे. का म्हणजे तिथे काही खेडं असल्यामुळे तिथे काही भाड्याला वगैरे माणसं येत नाही. तो भाड्याला देणं, तुम्ही भाड्याला देऊन त्यातनं उत्पन्न मिळवत असलात तर गोष्ट वेगळी, तर पण येत नाही, नुसतं कुलूप लावून ठेवलेलं आहे. तरी बांधायलाच दहा बारा वर्ष लागली, म्हणजे पैसे व्हायला पाहिजेत की पैसा होतोय तसं काम पुढे पुढे गेलं. त्यामुळे असं आपण घर बांधायचं का? राहणं आपलं एका खोलीत, म्हणजे आपल्याला काहीच उपभोग घेता येत नाही. ते घरासाठी कर्ज काढल्यामुळे ते कर्ज फेडायचं, ते हप्ते, त्याची चिंता लागलेली. असं असताना हा प्रत्येकानं विचार करायला पाहिजे. पूर्वी काय होतं, पूर्वी एक घर असलं की तिथेच पिढ्यान पिढ्या माणसं राहायची आणि पूर्वी मुलाबाळं जास्त होती, कोणतर कोणतर तिथेच राहायचं. पण आता तसं नाही आहे आपलं झालेलं. आता एक दोन मुलंच असतात, त्यामुळे एवढा खर्च, राहण्यापुरतं घर बांधा तुम्ही, हरकत नाहीये. आपल्याला राहायला आपल्याला हवं तेवढं बांधा, पण लोकाला दाखवण्यासाठी, लोकांनी म्हणावं म्हणून एवढा हाला खर्च करून, नुसता खर्च नाही हो, आपल्या सगळ्या आशा आकांक्षा मारून फक्त ते घरासाठी एवढं घालणं बरोबर आहे का? हा प्रत्येकानं विचार करायचा भाग आहे. त्यातनं इन्कम मिळत असला की काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं असतं ओके बाबा महिन्याला एवढं इन्कम येते, भाड्याने दिलेलं आहे, सिटीजमध्ये ते तर शक्य आहे. पण हे कुठले बिहारचे खेडे, तिथे काही कोणी भाडे नाही आणि त्यांचे गावात तेवढं हल्ली घरच नाही आहेत कोणाची राहणारी, अतिशय गरिबी आहे आणि आपल्यासारखं नाही आहे. नॉर्थमधले काही झारखंड, बिहार हे तर तुम्ही खेडेतनं गेलात का नाही, ती परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यामुळे हे असं आपण वागायचं का, हा विचार करायचा प्रश्न आहे. ते आता तुम्ही म्हणाल, अहो मॅडम ते आपण घर बांधायचंच नाही का? बांधायचं ना, आपल्याला हवं तसं, आपलं याला झेपेल तसं, आपल्याला राहायला पाहिजे तसं घर बांधायचं. आणि गावात घर बांधणं म्हणजे नुसतं लोकांसाठी दाखवलेलं, at least I don't agree to that. प्रत्येकाचं शेवटी ते त्याचा त्यातनं मिळणारा आनंद आहे. त्यामुळे मला तर वाटते गावाला दाखवण्यासाठी तुम्ही असं काही करू नका. तुम्हाला राहायला हवं ते बांधा, किती भव्य दिव्य बांधा, हरकत नाही. आता आपण प्रत्येकानं घर बांधायचं, घर घ्यायचं, ते आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे त्याच्याबद्दल थोडंसं बोलते मी. आपण आधी सर्च रिपोर्ट वगैरे काढायला पाहिजे, कागदपत्रांची नीट तपासणी करायला पाहिजे. नो डाऊट त्याला फी भरावी लागते, हरकत नाही पैसे गेले तरी. का म्हणते मी, का म्हणजे ते घरावर कोणी कर्ज काढलेलं नाही ना, तर घर कोणाला तरी ऑलरेडी विकलेलं नाही आहे ना. का म्हणजे हल्ली असं सुद्धा खूप ठिकाणी घडून येते, एकच घर एकच फ्लॅट चौघांना विकून त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात, मग पुढे कोर्ट कचेऱ्या करत नुसतं झगडत बसावं लागते. त्यामुळे तुम्ही सगळे आधी कागदपत्रांची नी व्यवस्थित तरतूद करावी. आणि ह्याचे शिवाय माझे एका मुलाचे मित्रांना सांगितलेला, खरंच सांगते, तो म्हणाला तुम्हाला गरज नसली तरी थोडंफार घर घेताना कर्ज काढा म्हणाला तो. कशासाठी? तुम्ही कर्ज काढला का नाही, बँक वगैरे आपोआप ते सगळे कागदपत्रांची छाननी करते. त्यामुळे काही ते निगेटिव्ह नको असलेला आहे का हे कळते, असलं तर आपण तर अवॉइड करू शकतो. त्यामुळे हे पण मी कोणतर सांगितलेलं सांगते आणि बरोबरच आहे. तो लहान मुलगा माझ्यापेक्षा किती तर लहान, माझ्या मुलाच्या वयाचा आहे, पण बघा की त्यांचे अनुभव किती आहे. तो म्हणाला सगळे पैसे आपल्याकडे असले तरी थोडे तरी थोडं तर कर्ज काढायचं, म्हणजे बँक डॉक्युमेंटेशनमधनं सगळं व्यवस्थित ते त्याचं हे पारखणी होते. आणि त्याच्याशिवाय आपण नुसतं घर घेतलं की चालते का हो? त्याला इंटिरियर लागते घराप्रमाणे, सगळं सजावट हे सगळं लागते. त्यामुळे हे सगळं आपण विचार करून आपल्याला हवं एवढं, माझं मत तरी आहे, आपल्याला केवढं पेलते. म्हणजे आता घर बांधलं म्हणून मला काही डोक्याला ताप होता कामा नये, पैशाची अडचण होता कामा नये. मला राहायला घर हवे, अगदी ऐस पैस व्यवस्थित हवं तसं बांधा. पण मुलांचं शिक्षण तर हे सगळं बघून फर्स्ट प्रिफरन्स द्यायचा मुलांच्या शिक्षणाला, त्यांना त्यांचे पायावर उभं करण्याला.
आणि त्याच्यावर अवलंबून मग तुम्ही तुम्हाला हवं तेवढं घर बांधू शकता. नो डाऊट तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करायचा, ते तुम्ही गावाकडे बांधून ठेवला तरी काही हरकत नाही आहे. पण आपल्यासारखली मध्यमवर्गीय माणसं आहोत आपण, सगळं एडजस्ट करून करत असतो. अशा वेळी मात्र आपण व्यवस्थितपणे विचार करावा आणि तो विचार करूनच आपण आपलं घर बांधावा असावा. प्रत्येकाचं स्वतःचं घर असावं आणि स्वतःचे घरात काय आनंद मिळतो हो हा आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यामुळे असावं स्वतःचं घर. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून बघूनच स्वतःचं घर बांधावं. अच्छा, have a good day.